स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी सोयाबीन त्याच्याबरोबर कांदा बाजारभाव याच्याविषयीचे नवीन नवीन अपडेट्स देत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे बघा, राज्यातील आजच्या सोयाबीनच्या बाजारभावामध्ये चांगल्या प्रकारे वाढ झाली आहे आणि राज्यात आजचे सरासरी बाजारभाव 40 ते 50 रुपये विविध मार्केटमध्ये आहे. त्या महत्त्वाच्या मार्केटमधील आजची सोयाबीनची परिस्थिती व येत्या काही दिवसात सोयाबीनचे काय अंदाज असतील याच्याविषयी आज आपण माहिती बघणार. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन आहे त्यांनी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून सर्वात आधी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नवीन माहिती भेटेल. नागपूरची सोयाबीन मार्केटमध्ये आज एकूण आवक आलेली होती 449 रुपये क्विंटल. त्याचबरोबर इथं जास्तीचा दर जो होता तो होता 4186 क्विंटल. त्यानंतर बघा, सर्वसाधारण दर जो होता 4040 रुपये क्विंटल आणि किमान दर जो होता 3600 रुपये क्विंटल. दुसरी मार्केट समिती जर बघितली, लातूरमधील मुरुड या ठिकाणी एकूण आवक आलेली होती 291 क्विंटल. त्याचबरोबर सर्वसाधारण दर जो होता तो होता 4151 आणि जास्तीचा दर या ठिकाणी होता 4225 रुपये क्विंटल. किमान दर या ठिकाणी होता 4000 रुपये प्रति क्विंटल. अकोला मार्केट जर बघितलं तर अकोला मार्केटमध्ये आज आवक वाढलेली होती 5732 रुपये एवढी, 5732 क्विंटल एवढी आवक होती. सर्वसाधारण दर होता 4225 आणि जास्तीचा दर या ठिकाणी मिळालेला आहे 4420 रुपये आणि जी सरासरी किंवा कमान दर आपण ज्याला म्हणतो 3600 रुपये पर क्विंटल मिळालेला आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ आहे सोलापूर. सोलापूरमध्ये आवक घटल्यामुळे परिणामी बाजारात आज चांगली तेजी मिळाली. 4230 जास्तीचा दर, सर्वसाधारण दर हा 4000 रुपये. मार्केटमध्ये सोलापूर मार्केटमध्ये आवक घटल्यामुळे येत्या काही दिवसात या ठिकाणी 4500, 4600 आणि 5000पर्यंत सुद्धा बाजार जाऊ शकता. लातूरमध्ये बघा, आज आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली असून सुद्धा मार्केट स्थिर राहिलेलं आहे. 4300, 4200 आणि किमान दर 4100 एवढा मिळालेला आहे. 20,000 क्विंटल आवक हा लातूरमध्ये हायेस्ट रेकॉर्ड ब्रेक आवक महाराष्ट्रामध्ये आहे. तर बघा, एकूण जर आपण परिस्थिती बघितली तर 41.6 हा सरासरी बाजार भेटलेला आहे आणि जास्तीचा बाजार जो आहे 4892 हा मिळालेला आहे किनवट या ठिकाणी आणि चांदूर बाजार या ठिकाणी सर्वात कमी बाजारभाव आहे. अकोलाला 41 रुपये, अमरावती 41 रुपये, चांदूर बाजार 38 रुपये, देऊळगाव राजा 40 रुपये, गंगाखेड 43 रुपये, जळकोट 42 रुपये, लातूर 41 रुपये असे सरासरी बाजारभाव आजच्या मितीला होते. एकंदरीत मागच्या 3 दिवसात आज सोयाबीन बाजारभाव नांदेडमध्ये सर्वाधिक बाजारभाव आहे 4300 रुपये. त्यानंतर अमरावती या ठिकाणी जास्तीचा बाजारभाव आहे 4250 रुपये, लातूर या ठिकाणी 4251 रुपये आणि तुळजापूर 4200 रुपये असा बाजार.